नमस्कार. पंजाबराव डख म्हणतात, या आठवड्यात राज्यात पाऊस कसा राहणार पहा. राज्यात आज पंचवीस जूनला पाऊस फक्त पूर्व विदर्भातील भागात पडणार आहे. पुढील दोन दिवस म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस जूनला पाऊस मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्रात भाग बदलत पडणार आहे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या मते आजचा पाऊस पूर्व विदर्भात अधिक प्रमाणात असेल. अठ्ठावीस जून, एकोणतीस जून आणि तीस जून रोजी राज्यात पाऊस पडणार आहे. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पावसाचा जोर जास्त असेल. त्याचबरोबर जळगाव, संभाजीनगर, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी या भागात देखील पाऊस अधिक प्रमाणात राहणार आहे. पिकाला जीवदान देणारा पाऊस पडणार असल्याने शेतकऱ्यांनी आपले शेतीचा निर्णय या अंदाजानुसार घ्यावेत. चार जुलैनंतर पुन्हा चांगला पाऊस सक्रिय होईल, त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकासाठी योग्य ते नियोजन करावे. डख यांनी शेतकऱ्यांना विशेषतः आवाहन केलंय की पावसाच्या दिवसांचं योग्य नियोजन करून शेतीत यशस्वी व्हावे. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मुंबई भागात पाऊस चांगल्या प्रमाणात पडेल. नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, नगर, बीड, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि यवतमाळ या भागांमध्ये चांगला पाऊस पडेल. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.